सकाळी सकाळी आलं गागत दूध प्यायला.
आपल्याच त्यांचं
चाल इकडे.
इकडे.
मम्मी ना आता चहा पण ठेवणार आहे. सात वाजले आता आणि कस्टमरचे सहा वाजताच फोन मेकअपला यायचं आहे. मी तर झोपेलच होते, मग आता उठले, ब्रश केला, आता चहा घेते. कस्टमर पण येते मेकअपला, सायडर मेकअप आहे. तर चहा घेते मी एकदा, म्हणजे फ्रेश वाटेल. डोळ्याला दुखू राहिले. रात्री पण झोपायला अकरा वाजून गेले होते आम्हाला. पार्लर दिलं का उघडून?
हम्म.
काय दूध दे का तर
घे तिथं वरती पण घे, चाल. त्याच्यात खारी नाही ना आवडत त्याला.
खारी नाही आवडत त्याला.
हा ना, पोळी नाही त्याला काला करून द्यायला.
इकडे ना मी काही प्रोडक्ट काढून ठेवलं आहे मेकअपचं आणि एवढा पसारा पडलेला आहे ना इथं कॉटवरती, कारण आम्ही काल हळदीच्या मेकअपला गेलो होतो. काही सामान इथंच काढून ठेवलं होतं, मेन मेनच सामान नेलं होतं, त्याच्यामुळे तो पसारा असाच पडलेला आहे सगळं. आता नाही का सगळं आवरलं का दुपारी मग मी ना सगळं व्यवस्थित पार्लर आवरून घेईल. आणि ना एवढा पसारा पडलेला आहे इथं प्रोडक्ट आणि ते सगळं पाऊच रिकामे केले होते, त्याच्यामुळे सगळं कॉटवरतीच टाकून दिलेलं आहे. पण आता नाही आवरत, आता मेकअप झाल्यावरतीच आवरल मी सगळं. इकडं मशनरी ते ठेवले आहे. मी ना स्वयंपाक करते, कारण नंतर वेळच नाही भेटणार ना, मेकअप झाल्यावर लय भूक लागून जाते. त्याच्यामुळे ना मम्मीला म्हणलं आधी तू स्वयंपाक करून घे, सायडर मेकअप आल्यावर करल मी. त्याच्यामुळे ना मम्मी आता स्वयंपाक करते. म्हणजे कस्टमर नसल्यावर सकाळी सकाळी स्वयंपाक होऊन जातो. मटकीची भाजी.
काही नाही, आता त्यांना आपण सांगितलं अर्ध्या तास लेट या म्हणून, नाही का आता यायला असतं.
हां, इकडे ना ब्राईड आलेली होती मेकअपसाठी आणि सायडर मेकअपचं मला काही व्हिडिओज नाही घ्यायला भेटले. तर सायडर मेकअप तीन दोन तीन होते, तर आहे ना मम्मीनी आणि मी दोघींनी पण केली होती, त्याच्यामुळे ना व्हिडिओ घ्यायला कोणीच नव्हतं. तर त्याच्यानंतर मी आंघोळ केली, मग आहे ना ब्राईड आलेलीच होती मेकअपसाठी. तर मग आहे ना मग मी तिचा मेकअप करायला घेतला. तर तिचा घागरा होता, त्याच्यावरती तिला मेकअप करायचा होता. तर हा पहिला लुक आहे तिचा. तर दुसरा लुक आम्हाला लॉन्सला जायचं आहे तिचा करायला, नऊवारीवरती सप्तपदीचा लुक. मेकअप करून आहे ना मग मी ज्वेलरी ते तिला घालून घेतला आणि नंतर आहे ना मग आता आम्ही हेअरस्टाईल करणार होतो. ऋतुजा पण आलेली होती, तर मग आम्ही तिची मस्त हेअरस्टाईल पण केली आणि मग नंतर आहे ना मी तिचा फोटोशूट पण केला मस्त, तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटेल. आता आहे ना ब्रायडलचा मेकअप झाला आहे आणि मला लय भूक लागली, तर मी ना आता जेवण करते. अजून मी माझं काहीच आवरलेलं नाही आहे. पहिले ब्रायडलचा मेकअप केला, तर आता आहे ना मी पहिले जेवण करून घेते. मला आहे ना आता ब्रायडलच्या दुसऱ्या लुकसाठी ना जायला बॅग भरून ठेवायची आहे, काय काय लागतं आहे काय काय नाही लुकसाठी ते. तर मी ना आता एकदा बॅग भरून ठेवते, कारण आहे ना परत जायला आम्हाला नंतर दुपारी. तर इतका पसारा झाला आहे पार्लरमध्ये, सगळं सामान इकडं पडलं आहे, इकडं बॅग आता आहे ना व्यवस्थित भरून ठेवते मी एकदा सामान.
आधीने इकडं आता आईस्क्रीम आणि ते आणले. आम्हाला जायचं आहे ऑर्डरला. आधी थंड खाऊन घेतो. हे दादाने त्याला नाही आणलं मम्मी. नाही खायचं का? माझ्यासाठी मोठा कोण आणला या वेळेस त्यांनी. आता आम्हाला जायचं आहे ऑर्डरसाठी. आता जातो आम्ही, दोन वाजून गेले.
पेट्रोल टाकेल गाडीत?
असं पेट्रोल आहे ना, राहू दे, कॅमेऱ्याच्या बॅगमध्येच ठेव.
घ्यायचे का सोबत?
तुला मँगोचं आणलं पाहिजे.
मला ते आता लय थंड आहे, एवढं थंड खाऊ का ग?
आम्ही ना इकडं ब्राईडच्या दुसऱ्या लुकसाठी आलेलो होतो आणि एवढी तिथं गर्दी होती ना रूममध्ये, तर आम्हाला मेकअप पण करता येत नव्हती, एवढी गर्दी होती, एवढा आवाज. तर आहे ना आम्ही तिचा फास्टमध्ये लुक केला. ते घाई पण खूप करत होते, फक्त पाच ते दहा मिनटं पण नसन दिले आम्हाला मेकअपसाठी. मम्मीने हेअरस्टाईल केली आणि मी ना पुढचा टचअप दिला तिला, लिपस्टिक वगैरे आणि आय शॅडो कॉम्पॅक्टचा टचअप दिला मी तिला. मम्मीने हेअरस्टाईल केली खोपा. तर एवढे घाई करत होते ना ते तिला तिकडं विधीसाठी. तर पाच एक मिनटं दहा मिनटं तरी द्यायला पाहिजे ब्राईडला दुसऱ्या लुकसाठी. आम्ही ना आत्ताच ऑर्डरवरून आलो, दहा एक मिनटं झाले. मी मस्त आहे ना गार पाणीने तोंड हात पाय ते धुतले. आता आहे ना परत कस्टमर येणार आहे थोड्या वेळाने वॅक्ससाठी, हेअर कलरसाठी. तर मम्मी ना आता किचनमध्ये आवरते. आमच्या अजून कपडे धुवायचे बाकी आहे, भांडे बाकी आहे आणि बाहेर एवढं ऊन आहे ना बापरे. तर मम्मी आता आवरून घेते, मला पण व्हिडिओ एडिट करायचा आहे, तर मी व्हिडिओ पण एडिट करते आता. तोपर्यंत आहे ना कस्टमर पण येतील. मी ना ते हेअर कट करत होते कस्टमरचा. मम्मीनी ना फेशियल आणि ते केलं होतं, त्याच्यानंतर मग मी हेअर कट केला आणि हेअर कलर आणि त्याच्यासाठी पण इकडं आलेले कस्टमर म्हणजे माझीच फ्रेंड आहे ती मोना. तर ती आलेली, तिच्या खूप साऱ्या गप्पा चालू होत्या इथं माझ्यासोबत आणि ती कॉमेडी पण खूप आहे, त्याच्यामुळे ना आम्ही इतक्या गप्पा केल्या. तिला हेअर कलर लावला, त्याच्यानंतर ना तिचं व्हॅक्स क्लीनअप पण ते केलं मी. आणि ती संध्याकाळी चालू होती, कारण दिवसभर आहे ना वेळच नव्हता, त्याच्यामुळे ना मी तिला निवांत बोलवलं होतं. आणि तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला बघायचा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला I D आहे अपेक्षा गमे, तर तिथं तुम्हाला बघायला भेटेल मिनी ब्लॉग. तर नक्की जा सर्च करा आणि फॉलो पण करा. आपले सतरा हजार पण फॉलोअर कंप्लीट झाले तिथे. आणि मेकअपच्या आय डीला पण फॉलो करा, Apeksha Game makeup artist I D आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असली, मेकअपविषयी काही विचारायचं असलं तर Apeksha Game makeup artist I D आहे, तिथे ना मला मेसेज करा, मी तिथे तुम्हाला ना रिप्लाय देईन मेसेजचा. आणि तुमचे मेकअपविषयी काही डाऊट असतील क्लासविषयी तर तुम्ही तिथे ना मेसेज करा मला, तुम्हाला मी सगळे डिटेल्स तिथे सांगल. आणि आता आहे ना लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ना पार्लरमध्ये खूप जास्त गर्दी राहते. आम्ही ना तर आता आहे ना खूप जास्त थकतो आहे, पाय दुखता खूप.